केंद्र शासनानं केलेल्या तीनही शेतकरी विरोधी कायदे रद्द करण्यासह दिल्लीतील शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देण्याकरिता वर्धा येथील बजाज चौकातील शेतकरी आंदोलनाला काल एकशे चाळीस दिवस झाले असून आजही आंदोलन सुरूच आहे. बजाज चौक येथे टाकण्यात आलेला मंडप नगरपरिषद प्रशासनानं काढून टाकला, परंतु कार्यकर्त्यांनी माघार न घेता आंदोलन सुरूच ठेवलं.
हमारे इस आंदोलन को पंद्रह दिसंबर से शुरू किया था, आज एक सौ चालीसवां दिन है और जब तक दिल्ली में किसानों का प्रदर्शन चलता रहेगा और सरकार उनकी मांगें मानकर इन काले कानूनों को रद्द नहीं करती, तब तक ये धरना और प्रदर्शन अनवरत जारी रहेगा और हम लोग जो है दिल्ली वाले किसान आंदोलन को अपना समर्थन और सहयोग देते रहेंगे. आज के इस कार्यक्रम में हमारे प्रमोद टाले जी, श्रेया गौड़े जी, अविनाश सोमनाथे जी, अवधेश भाई, गजेंद्र सुरकर जी, सभी लोग हैं और कई साथी आकर चले गए हैं, क्रमशः आते जाते रहते हैं. कोविड के नियम का पालन करने के लिए भीड़ नहीं कर सकते. प्रशासन ने हमारा जो है मंडप भी हटवा दिया है, तो हम लोग ज़मीन में बैठने लगे.
गांधीजींच्या भूमीतील या आंदोलनाचा उल्लेख दिल्लीच्या सीमेवरती सुरू असलेल्या आंदोलनानंतर सर्वात जास्त वेळ सुरू राहिलेल्या आंदोलनाचा असा व्हायला लागला असताना या आंदोलनामध्ये खंड नको म्हणून सगळ्यांनी एकत्र येत आंदोलन करू, पण निवडक कार्यकर्ते हे आंदोलन सुरू ठेवतील. यावेळी कोरोनाविषयक शासनानं दिलेल्या नियमाचा भंग केला जाणार नाही याची ग्वाही देत कार्यकर्त्यांनी आंदोलन सुरूच ठेवलं आहे. Iqbal Shaikh, Nav Maharashtra news, Wardha.